माऊली रामकृष्ण हरी. खोकून खोकून तुमची छाती जर बेजार झालेली आहे, कफ कसलाच पडत नाही, खूप त्रास होतोय. बघा, बऱ्याच लोकांना रात्री थोडं झोपलं की असं वाटतं की खूप खोकला येतो, खोकल्याची उबळ पुष्कळ प्रमाणात येते. तर त्यासाठी मी तुम्हाला 3 घरगुती उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे 3 घरगुती उपाय जर तुम्ही करताय तर तुमची छातीतून कफ बाहेर पडून जाईल. बेडकं असतात, कफाचे बेडकं, हे बेडकं निघायला नक्कीच मदत होत असते. पुरापार काळापासून हे उपाय आहेत, परंतु बऱ्याच लोकांना या विषयाची माहीत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. 3 उपाय सांगतोय. काय करायचं? आलं अद्रक सर्व कंदनाम श्रेष्ठा. आलं अद्रक घ्या, एवढं आलं घ्यायचं, टेचायचं, थोडंसं पाणी टाकायचं, 2 चमचे आल्याचा रस, त्याच्यामध्ये 1 चमचा अस्सल प्रतीचं मध एकत्र मिक्स करून तुम्ही चाटताय सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळेला, तर छातीतील कफ, घशात अडकणारा कफ हा बाहेर पडतो. बरगड्या दुखतात, त्या बरगड्या अशा दुखायच्या थांबतात छातीतील कफ मोकळा झाल्यामुळं. दुसरा उपाय तुम्हाला सांगतो. खाऊचं पान आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. खाऊच्या पानाच्या ज्या काही शिरा असतात, या शिरा कफ बाहेर काढण्यासाठी उपयुक्त असतात. या शिरा घ्यायच्या, टेचायच्या, टेचून त्याचा रस काढायचा साधारण 2 चमचे, त्या थोडीशी साखर टाकायची, कारण खूप तिखट असतं. यानं सर्दीसुद्धा कमी होते. घसा जर बसला असेल, हा बसलेला घसा कमी होतो, मोकळा होतो. श्वास घ्यायला त्रास होत असतो बघा बऱ्याच लोकांना कफामुळं, तर श्वास घ्यायला अडचण जी असते ती अडचण कमी होऊन जाते. तुम्हाला तिसरा उपाय सांगतो. हा तिसरा उपाय मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगत असतो. या उपायामुळं चमत्कार घडावा, एखादी जादूची कांडी फिरवावी, तशा पद्धतीने बऱ्याच लोकांना फायदा झालेला आहे. काय करायचं अशा वेळेला? एका 80 वर्षाचा वयाच्या वयोवृद्ध आजोबा, त्यांचा खोकला जादूची कांडी, अशी आपण जादूची कांडी फिरवली की कसं एकदम काहीतरी जादू दिसते, तशा पद्धतीने या उपायानं गायब झाला होता. उपाय सांगतो काय करायचं अशा वेळेला. 2 खाऊची पानं घ्यायची, त्याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा, 4 लवंगा टाकायच्या त्याच्यामध्ये, आणि आपण पान चावून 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 त्याचा रस गिळताय. पोटात असणारा कफ, छातीत असणारा कफ यानं बाहेर पडतो, मोकळं होतं. बेडका जो असतो खोकल्याचा, कफाचा बेडका हा बाहेर पडतो. बरगड्या जर दुखत असतील, या बरगड्या दुखायचं कमी होऊन जातं. हे 3 सांगितलेले जे उपाय आहेत, हे उपाय अतिशय उपयुक्त, लाख मोलाचे उपाय आहेत. हे उपाय बऱ्याच जणांपर्यंत आपण शेअर मात्र करावे, गरजूपर्यंत शेअर करावे. एखाद्या गरजवंताला मदत करण्यासारखाच हा एक प्रकार आहे असं मी मानतो. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत शेअर केल्यास तुम्हाला त्यांना आनंद नक्कीच होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.